मी Dr Vasudev Bhagat आपणा समोर प्रस्तुत करीत आहे गुरुवर्य कृष्णाजी अर्जुन केळुस्कर यांनी कशी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत. गुरुवर्य हे कुणबी समाजातील शिक्षक, महान लेखक आणि समाजसेवक होते. त्यांनी संत तुकाराम महाराजांचे चरित्र, छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आणि तथागत गौतम बुद्धांचे चरित्र हे त्यांनी लिहिलेल्या प्रमुख ग्रंथातील ग्रंथ आहेत. आणि त्यांनी केलेल्या विद्यार्थ्यांच्या मदतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलेली मदत ही प्रमुख मानली जाते. अशा गुरुवर्य कृष्णाजी केळुस्कर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पहिली भेट मुंबईच्या चर्नी गार्डनमध्ये झालेली आहे. गुरुवर्य वाचन आणि चिंतनासाठी चर्नी गार्डनमध्ये नियमित जात. तेथे त्यांना अनेक विद्यार्थ्यांमधून एक विद्यार्थी असा निदर्शनास आला की नियमितपणे येऊन अतिशय चिकाटीने वाचन करत आहे. तेव्हा त्यांनी त्या विद्यार्थ्याचा परिचय जाणून घेतले असता तेच होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तेव्हा गुरुवर्यांनी त्या विद्यार्थ्याला म्हणजेच बाबासाहेबांना ग्रंथ वाचनासंबंधीचे मार्गदर्शन केले. तसेच पुढे त्यांची ही मैत्री अधिक वृद्धिंगत झाली. आणि नंतर बाबासाहेब आंबेडकर 10वीची परीक्षा पास झाल्यानंतर कृष्णाजी केळुस्कर यांनी त्यांच्या सत्कार समारंभ CK बोले यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केला आणि त्या सत्कार समारंभामध्ये गुरुवर्यांनी bhimrao Ambedkar यांना तथागत गौतम बुद्धाचे चरित्र भेट दिले. तसेच पुढे रामजी आंबेडकर यांच्याकडून बाबासाहेबाच्या पुढील शिक्षणाची माहिती जाणून घेतली. त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर उपाय म्हणून गुरुवर्यांनी भीमरावाला महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याकडे नेऊन त्यांच्याकडून पुढील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळवून दिली. आणि बाबासाहेबांनी BA चे शिक्षण पूर्ण केल्यानंतर पूर्व करारानुसार बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड यांच्या दरबारामध्ये नोकरीस प्रारंभ केला. त्याच दरम्यान सयाजीराव गायकवाड यांच्याकडून अमेरिकेमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना पाठविण्याची योजना जाहीर करण्यात आली.
पुन्हा बाबासाहेबांची विद्वत्ता तसेच गुरुवर्य केळुस्कर यांच्या शिफारसीने भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेबांना अमेरिकेच्या उच्च शिक्षणासाठी सयाजीराव गायकवाड महाराजांकडून पुन्हा शिष्यवृत्ती मिळाली. अमेरिकेतील शिक्षण पूर्ण करून आल्यानंतर बाबासाहेबांनी पूर्वनियोजनाप्रमाणे करारानुसार बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांच्याकडे नोकरी पत्करली. परंतु आपणास माहीत आहे की जाचक जाती व्यवस्थेमुळे बाबासाहेबांना बडोद्यामध्ये अनेक प्रकारचा त्रास झाला. त्यांना अनेक यातनांना समोर जावे लागले. त्या दरम्यानच त्यांचे मुंबईमध्ये आगमन झाल्यानंतर त्यांनी हा यातनेचा, हालअपेष्टेचा वृत्तांत आपले गुरुवर्य कृष्णाजी केळुस्कर यांना सांगितला. तेव्हा गुरुवर्यांनी सुद्धा महाराज गायकवाड यांना पत्र पाठवून यावर उपाय योजण्याची विनंती केली. तसेच त्याच दरम्यान गुरुवर्यांचे प्रोफेसर जोशी हे बडोद्याचे मित्र मुंबईमध्ये आले असताना त्यांनी डॉक्टर आंबेडकरावर होत असलेल्या अन्यायाची त्यांना माहिती दिली. तेव्हा प्रोफेसर यांनी गुरुवर्यांना असे आश्वासन दिले की डॉक्टर आंबेडकरांना तुम्ही बडोद्याला पाठवा, त्यांना मी माझ्या घरी ठेवून घेतो. त्यांच्या आश्वासनानुसार गुरुवर्यांनी बाबासाहेबांना माहिती देऊन बडोद्याला पाठविले. तेव्हा प्रोफेसर जोशी यांनी बाबासाहेबांना एक चिठ्ठी देऊन असे रेल्वे स्टेशनवरच नमूद केले, माहिती दिली की तुम्ही अस्पृश्य असल्यामुळे माझ्या घरामध्ये तुम्हास जागा देण्यास, ठेवून घेण्यास माझी पत्नी तयार होत नाही. अशा प्रकारची अपमानजनक माहिती बाबासाहेबांनी गुरुवर्यांना सुद्धा दिली. यामधून बाबासाहेब सुद्धा व्यथित झाले आणि गुरुवर्यांना सुद्धा या अनेक जाती व्यवस्थेच्या भयानक घटनेचा एक प्रकारे राग आला, चीड आली. तरी सुद्धा त्यांनी बाबासाहेबांच्या या समस्येवर उपाय योजण्याची प्रक्रिया सुरू ठेवली, त्यासंबंधीचं चिंतन केलं. मग त्याच दरम्यान म्हणजेच 23 मार्च 1918ला मुंबईमध्ये महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या उपस्थितीत अस्पृश्यता निर्मूलन अशी परिषद आयोजित करण्यात आली. त्या परिषदेला साक्षात गुरुवर्य सुद्धा उपस्थित होते, ते सहभागी झाले. त्या परिषदेमध्ये असा ठराव मांडण्यात आला की अस्पृश्यता पाळण्यात येणार नाही किंवा अस्पृश्यता पाळणे हे मानवतेच्या विरुद्ध आहे. मग तेव्हा गुरुवर्यांनी स्वतः बाजू मांडली आणि त्यांनी असे म्हटले की शहरामध्ये परिषदा घेऊन उपयोगाचे नाही, तर बडोद्याच्या संस्थांमध्ये अमेरिकेवरून MA PhD होऊन अस्पृश्य समाजातील आंबेडकर हे व्यक्ती आलेले आहेत, त्यांच्या अनेक हाल अपेष्टा आहेत, ते शेवटी अन्यायाला वैतागून आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. अशा प्रकारची अगदी रागाने त्रागाने ती माहिती व्यथा त्या परिषदेमध्ये मांडतात. त्यांचा उपाय हा की खऱ्या अर्थाने अस्पृश्यतेवर केवळ भाषण न करता त्यासंबंधीचे उपाय योजण्यात आले पाहिजे. आणि मग पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिडनहॅम कॉलेजमध्ये नोकरी करून पुढच्या उच्च शिक्षणासाठी लंडनला जातात आणि ते शिक्षण पूर्ण करून आल्यानंतर पुन्हा गुरुवर्य केळुस्कर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेण्यासाठी त्यांच्या घरी जातात. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर आपले आदरणीय गुरुवर्य यांना साष्टांग नमस्कार करतात, चरण स्पर्श करतात आणि त्यांच्या प्रगतीची, त्यांनी घेतलेल्या शिक्षणाची माहिती देतात आणि पुढे आपण समाजसेवा करणार या संबंधी घोषित करतात. तेव्हा गुरुवर्य त्यांना पुढील कार्यासाठी आशीर्वाद देतात आणि मग बाबासाहेब आंबेडकर हायकोर्टातील त्यांची वकिली, कामगारासाठी कार्य, कोकणातील शेतकऱ्यांसाठी कार्य, चवदार तळ्यावरील सत्याग्रह असे अनेक सेवाभावी महत्त्वपूर्ण कार्य उपक्रम राबवितात. मग त्यांना अशा प्रकारची ख्याती प्राप्त झाल्यानंतर त्यांचे अनेक उच्चवर्णीय आणि अस्पृश्य मित्र कार्यकर्ते तयार होतात. मग अशा प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गणपती उत्सवामध्ये भाषणासाठी बोलविण्यात येते, परंतु एका बाजूला बोलविण्यात येते तर दुसऱ्या बाजूला उच्चवर्णीयांकडून बाबासाहेब मागास जातीतील असल्यामुळे त्यांच्या परशाने गणपती विटाळेल अशा प्रकारची त्यांची भावना तयार होते आणि बाबासाहेबाला अनेक मार्गांनी विरोध करण्यात येते, अधिक तणावाचे वातावरण तयार होते. तरी सुद्धा बाबासाहेब आणि त्यांचे मित्र, उच्चवर्णीय मित्र हा कार्यक्रम आयोजित करून बाबासाहेबांची सभा घेण्यावर ठाम असतात. अधिक वातावरण गंभीर होत जाते. ही माहिती कार्यक्रमाच्या अगदी दिवशी गुरुवर्य कृष्णाजी केळुस्कर यांना भास्कर कद्रेकर यांच्याकडून कळविण्यात येते. तेव्हा अगदी बाबासाहेबांच्या प्रेमापोटी, काळजीपोटी गुरुवर्य स्वतः त्या कार्यक्रमाच्या सभेच्या स्थळी येतात. तेव्हा बाबासाहेबांचं भाषण सुरू असते. भाषण संपल्याबरोबर गुरुवर्य स्टेजवर जातात आणि उद्गारतात, काय करतोस भीमराव, अरे तुझ्या जीवाला अशा पद्धतीने धोका होऊ शकतो, असे उद्गार काढतात आणि बाबासाहेबांना त्या ठिकाणावरून त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन जातात. तसेच पुढे गुरुवर्य कृष्णाजी केळुस्कर म्हणतात की या देशामध्ये, भारतीय समाजामध्ये जर जाती व्यवस्था नसती तर या देशातील सर्व लोकांनी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचं अभिनंदन केलं असतं, त्यांचे कौतुक केले असते. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानाचा, समाजसेवेचा, दूरदृष्टीची जाणीव गुरुवर्यांना होती. आणि तसेच पुढे 1933ला बाबासाहेबांच्या तोपर्यंतच्या जीवन आणि कार्यावर पहिला गौरव ग्रंथ प्रकाशित करण्यात येते. त्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांना त्यांनी केलेल्या मदतीचा, त्यांच्या एकूणच संबंधासंबंधीचा संपूर्ण वृत्तांत एक दीर्घ स्वरूपाचा लेख लिहून गुरुवर्यांनी त्यामध्ये नमूद केलेला आहे. तसेच पुढे एक वर्षानंतर 14 ऑक्टोबर 1934ला गुरुवर्यांचे निधन होते. त्या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यस्त कार्यभारामुळे ते त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित राहू शकत नाही. तर तेव्हा गुरुवर्य सीताराम शिवतरकर गुरुजी यांना ते पाठवितात. तेव्हा बाबासाहेबांच्या वतीने शिवतरकर गुरुजी नमूद करतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गुरुवर्य कृष्णाजी केळुस्कर यांचे कृपा छत्र जर लाभले नसते तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या उच्च कोटीच्या पदापर्यंत कदाचित पोहोचले नसते, अशा प्रकारची ते जाहीर कबुली देतात. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये तसेच अस्पृश्य समाजाच्या या चळवळीमध्ये गुरुवर्यांचे किती योगदान आहे ते ते नमूद करतात. तसेच पुढे जनता पत्रकाचे संपादक भास्करराव रघुनाथ कद्रे हे सुद्धा असे नमूद करतात की गुरुवर्य कृष्णाजी केळुस्कर यांचे अस्पृश्य समाजावर अनेक उपकार आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका गुरुवर्यांची आहे. अशा प्रकारे सुद्धा हे भास्कर कद्रेकर आपल्या या लिखाणामध्ये त्यांनी नमूद केलेले आहे. तसेच पुढे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ लिहितात, त्या ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्ये बाबासाहेब नमूद करतात की मी तथागत बुद्धांच्या विचाराकडे सर्वप्रथम कृष्णाजी अर्जुन केळुस्कर यांनी दिलेल्या ग्रंथाच्या वाचनातून मी प्रेरित होऊन वळलेलो आहो. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गुरुवर्यांचे उपकार, त्यांचं आपल्या जीवनातील कार्य स्वतः नमूद करतात, मान्य करतात. त्याही नंतर बाबासाहेबांचे चरित्रकार चांगदेव भवानराव खैरमोडे यांनी एकूण 12 खंडातील चौथा खंड गुरुवर्य कृष्णाजी अर्जुन केळुस्कर यांना अर्पण केलेला आहे. त्या अर्पण पत्रिकेमध्ये खैरमोडे लिहितात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दैदिप्यमान जीवनाला आकार देण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका वठविणारे कृष्णाजी अर्जुन केळुस्कर यांना हा खंड मी सादर समर्पित करीत आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अस्पृश्य समाजाच्या जडणघडणीमध्ये गुरुवर्य कृष्णाजी अर्जुन केळुस्कर यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. ते योगदान आजच्या या समाजातील लोकांना माहीत व्हावे यासाठीच हा प्रस्तुत व्हिडिओ आपणासमोर सादर केलेला आहे. आपण निश्चितपणे हा व्हिडिओ इतरांना शेअर करावा. तसेच हे चॅनल आतापर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करावे. त्यामधून आपणास अनेक बहुजनवादी विचार समोर येत राहतील, हेच या प्रसंगी नमूद करतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.